Good morning. लिओचा सकाळी सकाळी खेळ चाललाय. लिओ फाडू नको त्याला. लिओने कान फाडलाय त्याच्या भावाचा. तुझा छोटा भाऊ आहे ना त्यो, छोटा छोटा इकडं चल छोट्या भावाला. ओल्ला नको करू लिओ त्याला, मळून गेलाय सगळा. बस जेवण करू आपण, बस बसा. फाडू नको त्याला, फाडू नको. पाय देऊन फाडतोय खुशाल त्याला. शिवलाय ना मम्मीने. तो ती म्हणून आली छुम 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 वाजवीत. हो कान तोडला ना तू, त्याचा कान तोडला माठ्या. आता ठेवून दिले मी, तर तुला देणारच नाही मी. जा रे तू पाण्याचा नको चाटू, चल इकडे जेवण करायला बस इथं. गुड बॉय ना, मन्नूच्या चप्पलवर बसलाय गुड बॉय. ते चप्पल तोडू नको, नाही ते रडतच बसन. ग माझा गुड बॉय. जेवता जेवता गेलाय. ऐ इकडे काही पण वडू नको लिहू, तिथंच गुतला होता ना पाय तुझा. इकडे चल, करू वडायला लावी तर. डिटेक्टिव्ह डिटेक्टिव्ह लिओ. लिओने ह्या टाकीचा पण नळ तोडून टाकलाय. नाही भेटणार तुला, देणारच नाही. तोडीतोच ना तू, कान तोडला त्याचा. चलो जेवायला. लिओ लय किविलोनी मागत होता म्हणून दिले तुला. हो फाडू नको आता तू त्याला घोड्या.
चल जेवण करायला, थोडं राहिले. चल चलो, तुझ्या भावाला घेतलंय, चल त्यालाच खाऊ घाली ते मी आता. बस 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 बसा. तोडू नको त्याला, नको रे, कान तोडतोय. काय काय घेऊन बसलाय चप्पल. सकाळी सकाळी इतकी तहान लागती. लिओला खायची मावा कुल्फी, खूप गरम होते का लिओ? खायची ना? चल हळूहळू खा, हळूहळू खा. चाटा मग अशीच आणली, तू झोपला होता बाळा. तोडू नको, चाटू चाटा, चाटून घ्या, चाटून घ्या, चाटा थोडी थोडी. लिओ खातोय मावा कुल्फी. तोडू नको, तोडू नको, थोडं थोडं खा. छान आहे ना, थंड थंड. फ्रीजमध्ये ठेवली ती मी, तू झोपून घेतला. हा तोडू नको, तू झोपला म्हणून तुझ्या वाटीची. तुकडाच तोडून घेतला. हळूहळू खा. It's kulfi time. लिओला खूप आवडती मावा कुल्फी. फिनिश. ये छान वाटलं ना? थोडंसं आहे, थोडंसं लागलेलं आहे त्याला. तर काय मला खातो का? लयच गरम झालंय लिओला आज. किती वेळाचं पाणी खेळतोय. कूलर बिलर चालू आहे सगळं, पण तरीसुद्धा बेकार उष्णता आहे नाही का लिओ? अजून देते तुला, थांब. खूप गरम होतोय, खूप जास्त.
लिओला आता केसांमुळे लय गरम होतं असं नाही का लिओ? उष्णता सहन होई नाही आता, बाद झालं म्हणावं. सूर्य तापलाय लिओ. बस आता किती पाणी उडू येतो, अजून मागवतोय. ओढून घेऊ नको तू, थांब भरू दे आधी. थांब रे राजा, ती बादली लागन तुला. हो बादली ढोकली तोय बाजूला. झालं, चल बसायला आता इकडं. मग सापडला मग घ्यावा लागेल. मग लय धिंगाणी करीतो यो सोंड्या. लिओ नाही या, चांगला मग येतो, कालच तोडलाय तू एक. ये इकडे इकडे तू सपाटीला असं. गुड बॉय, माझं गुड बॉय. किती बिळं पडलेले जरा. बस खाली आता, चल बसा. घरात जावं तर तू सगळं वल्ला होऊन बसलास, कसं घेऊन जावं तुला फरशीवरून? लिओ कसा झोपलाय बघा. सॉरी डिस्टर्ब केलं. झोप झोप बाळा, झोपा. झोपलं बाळ, झोपलं माझं बाळ, झोपलं माझं कुत कुट क्यूट क्यूट बाळ झोपलं. सगळ्या जागा ट्राय करून झाल्यात, आता ही जागा त्यांनी पकडली. 5 मिनिटसुद्धा झोपत नाही. लिओ कुठे झोपलाय बघा.
इथलं कसं काय उडत आहे? झाली ना झोप? लगेच झोप होती ना तुझी? तो मन्नू आली, मन्नू आली रानातून. मन्नू तिच्या छमछमच्या आवाजाने उठला ना. लिओला खायची पपई. पपई खायची ना? हळूच हळूच हळूच. असं काय उभा राहिलास? छान आहे ना गोड गोड? नाश्ता आहे इव्हिनिंगचा, नाही का Leo? Good boy, good boy, finish केली. छान होती ना? Yummy yummy. झोप थोडा वेळ, चल. खूप ऊन आहे इकडं. चल, पाणी प्यायचं तुला? लिओ, पाणी प्यायचं का? ये इकडं, पाणी प्यायला चल. ये इकडं, पाणी पे, मग झोपायला परत. ये इकडं, चल. धर पाणी. गुड बॉय. सगळं कळतं लिओला बोललेलं. गेला गेला गेला.
हळूच हळूच हळूच. शांती शांती. ये चल इकडं, शांत हो थोडं. चल, पाणी प्यायचं. कुठे पळतंय बाळ? इतक्या वेळा ओल्ला झालास. पपईची प्लेट आहे रे ती, घासायची राहिली. धर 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 धर. केस कसे झाले ते, दिवसभर पाणी खेळतोस. आज आमच्याकडे खूप आभाळ आले, पाऊस यायचा आहे वाटतं. किती छान फुलं आले झाडाला, अख्खं झाड फुलांनी भरलंय. मग Leo आता झोपणार आहे. Bye, good night, sweet dreams, take care, bye. Leo bye म्हण, चल चलो बाय.